You are watching Goa TV 24.
Hotel Sai Mauli, a place to ensure clean and pure food. Our branch, Nationola and Harvalem.
आमची खूप जुनी पारंपारीक, 100 व 150 वर्सां पयलीं आज्याची, आज्या कडसून चुलत्याची, कृष्णा पालयेकर, आनी कृष्णा पालयेकरा कडल्यान मागीर आमचे कडेन असो संकश्टेक सुरवात केल्या जून म्हयन्याची 25 तारीख. सगळे भाव तो मावाचो जिलेक आसता देवेन तळाणेकर, भाव प्रकाश, विजय, मोहन, यशवंत आनी यश. येता पेंटिंगान पद्मा पालयेकर स्पेशल आखणे खातीर अपोज आहा थंय. आमचो प्लास्टराक अपोज आहा पयलीं पासून, आतां असो न्हू. प्लास्टराची मुर्ती ना, तेतून प्रदुशण बीन जाता न्हू आनी विटंबना आतां मेन म्हटल्यार देवाची. तेच्या खातीर आमकां अपोज आहा तेचो. आमी प्लास्टर ऑफ पॅरीसच्या अगेन्स्ट, फक्त मातयेचाच काम. गव्हर्मेंटान बंद करूंक जाय, बॅन करूंक ना पेक्षा आपल्या लोकांनीच बंद करूंक जाय. आपण फक्त भाऊ गणपती पुजतलो तो फक्त मातयेचोच पुजतलो, प्लास्टर ऑफ पॅरिसाचो पुजचो ना. तसो ठराव आपण स्वता ठराव मनान हाडीत जाल्यार इजी आहा न्हू, कायदो करपाची गरज ना. बरो आहा म्हणटा आमी. 200 सुद्दां काय फायदो आहा? एक 300 तरी जावंक जाय न्हू एक नाका पडटा, ताका खर्च आहा न्हू तितको. आमदारान आमच्या डिक्लेअर केले 300 रुपये. आमी परत एकदां ताका कळकळीची विनंती करतलो की आमकां ते पर नग 300 रुपये दिवचे. आमचो आमदार आमचोच आहा न्हू, प्रवीण आर्लेकर, आनी तो चेअरमॅन आहा तेचो. आमचे कडेन आतां 120 सुमार आहात, 120 महाराष्ट्रांचे आहात, परत गोंयाचे आहात, कलंगूट आहात, मडगांव पर्यंत आमचे कडेन गणपती आहा. ऑल ओवर गोवा आनी मडगांव आनी महाराष्ट्रान शिरोड्या पर्यंत, महाराष्ट्र शिरोडा, वेंगुर्ला शिरोडा.
हे आमचे यश मिराक तेंच्यांनी हातभार घालूच आनी दिवपाचो तेंच्यांनी गणपती.
ल्हान भुरग्यांनी.
आमी आमचे आतां आमकां आतां जमना न्हू. आमी ल्हानपण पयलीं पासून आमी आतां केले गणपती, सात्याचे काडले, हाती तकली बिकली, हात बॉडी ह्या केले, बारीक बारीक केला आमी गणपती भावा बरोबर. आतां तेंच्यांनी हातभार घालूचो.
तसो आमच्या भुरग्यांनी करपाचो.
भुरग्यांनी करपा, लक्ष दिवन करपाचो तेंच्यांनी.
परंपरा चालू ठेवची.
चालू राव न्हू असं म्हणटा. बघून लक्ष दिवंक जाय न्हू. ह्या काय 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 करता तेंच्यांनी बघून बघूंक जाय.
आमी शिकूंक रेडी आहो.
आमी शिकोवंक तांकां रेडी आहो असो.
हातीनूच करतो. हातीन म्हणजे मजा दिसता हातीन करपाक. आनी साच्यातले काय काडले आनी दसयले हेतूर काय मजा येना तितकी. म्हणजे हेतूर हातूर का सुदारणूक जाता अशी आपणा, म्हणजे भितूर फुडें सरांक मेळटा, म्हणजे अशी बरें दिसता मातशें करपा येवपाक अशी. तो काय ड्युटी येवप, ड्युटी वचून येवप, सकाळी येवन मी परत मागीर सुरवात करप, परत मागीर ड्युटी असो करतो आमी. अशी भुरग्यांनी फुडें सरोंक जाय न्हू, म्हणजे हे मोडांक जायना ही, म्हणजे हेच्या उपरांत आनीक कोणी करूंक जाय न्हू तें, तेका लागून येवंक जाय कामाक.
हांव वृषाली विजय नाईक, कासारवर्णे पंच मेंबर, वॉर्ड नंबर 2. म्हाका अशी विनंती करीनशी दिसता सगळ्या लोकांक की जे आमी गणपती पुजतात ते POPचे नसान मातयेचे मातये पासुनूच करपाचे आनी ते आपल्या घरा हाडून पुजपाचे, ते जेणे करून आमची एक जी हें आहा, कल्चर आहा, तो आमी सांबाळटली अशें दिसता. आनी ते कितें आहा, POPचे गणपती आसता ते पाणयान हें जायना, बुडनात ते, आनी जी विटंबना केल्ल्या भशेन अशी दिसता. आनी मातयेचे गणपती अशे सहज अशे बुडले जातात. आनी दुसरी गोश्ट म्हणजे आमच्या त्या अधिवेशनान जे हें जाला तेन्ना आमच्या सरान, आर्लेकर सरान सुद्दां सांगलेलें आसा की POPचे हाडपाचे न्हू गणपती, आनी समजा कोणाच्या घरात दिसले जाल्यार ते फायन मारली वयतली 5000. आनी समजा तुमकां गरज जर आसा माती हें करपाची मशीन बी जाय आसा जाल्यार तुमी सांगूंक शकतात म्हाका, हांव आर्लेकर सराक रिक्वेस्ट करूंक शकता. आनी तशें आमी एक हें चलोवपाचें आनी एक मातये पासून गणपती करपाक पयलीं हेच्या पयलीं दिल्लेले आसा, पावलेले आहा मशिनां, आमच्या गांवांत सुद्दां दिल्लेली आसा, मशिनां पावल्ली आहा. आनी अशा प्रकारे आमी हें करूंक शकता आनी आमचो कल्चर आमी राखूंक शकता. ही म्हजी एक रिक्वेस्ट अशी समजान तुमी हें करून आयकपाचें म्हजें आनी मातयेचेच गणपती हाडपाचे अशी म्हाजी कळकळीची विनंती तुमच्या कडेन आसा आनी तुमी तें आयकतले अशें म्हाका दिसता.